नमस्ते, मी वैशाली TARACHAND GANGURDE, AMC Mumbai 4मधून. आज मी तुम्हाला AMC 20 लोमध्ये गोडाचा शिरा बनवून दाखवणार आहे. तर आपण आता स्टार्ट करूया. हे ऑडिओथर्म आहे. मी तुम्हाला रोस्टिंग विंडोला पॉट हीट करून दाखवते आणि मी आता गॅस फास्ट केला आहे. हे बघा, आता आपलं पॉट प्री हीट झालं आहे. मी आता हे बंद करून साईडला ठेवते. हे बघा, आता मी इथे सगळी सामग्री घेतलेली आहे काय काय. तर आता आपण हे गोडाच्या शिऱ्यासाठी जे आहे ते घेतलेलं आहे. आता मी गॅस कमी केला आहे. हे बघा, विदिन सेकंदमध्ये रवा आपला चांगला भाजला गेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम फुलला आहे. हे बघा, झाला आहे आता आपला रवा. आता आपण याच्यामध्ये काजू आणि बदामचे मी कापलेले होते ते टाकते. ते पण याच्यामध्ये चांगले रोस्ट करून घेऊया आपण. हे बघा, आता आपल्याला रव्याचा खूप छान स्मेल येतोय. आता मी याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. हे मी एका वाटीला 2 वाटी असं प्रमाण आहे. आता आपण हे कॅरेट विंडोला हे करायला रोस्ट करायला ठेवू. हे बघा, आता मी हे कॅरेट विंडोवर 1 मिनिटासाठी हीट करायला ठेवते.
हे बघा, आता मी याच्यामध्ये साखर घालत आहे आणि आपण थोडीशी वेलची पूड टाकूया. हे बघा, आता आपण साखर आणि वेलची मिक्स केली. आता ही 2 मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवूया. हे बघा, आता मी झाकण खोलून दाखवते. हे बघा, आपला गोडाचा शिरा 3 मिनिटामध्ये तयार आहे. ओपन करून दाखवते तुम्हाला. आपला कमी वेळेमध्ये AMCच्या 20 लो पॉटमध्ये शिरा तयार आहे. तुम्ही पण तुमच्या घरी AMC कुकवेअरमध्ये छान छान असाच रेसिपी बनवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक करा.